नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बेस्ट स्विंग ट्रेड स्टॉक जे आपल्याला लो लेवलला भेटत आहेत. शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट साठी सुद्धा या स्टॉक मध्ये आपण पाहू शकतो. ठीक आहे, तर कोणते स्टॉक आहेत ते आपण पाहूया. सो त्या अगोदर जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सुद्धा टाइम टू टाइम भेटते. सो आजचा कोणते स्टॉक आहेत पाहूया आपण. त्या अगोदर टेलिग्राम ग्रुप जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या. ग्रुपचं नाव आहे एस पी स्विंग ट्रेडर. यावर तुम्हाला लाईव्ह मार्केटमध्ये स्टॉक अपडेट्स प्लस बरीच माहिती या ग्रुपवर भेटेल. सो नक्की हा ग्रुप जॉईन करून घ्या. ठीक आहे, सो आजचे जे स्टॉक आहेत त्या स्टॉकचं नाव आहे बोरोसिल लिमिटेड, ज्याची प्राइस चालू आहे तीनशे बासष्ट रुपये. या स्टॉक मध्ये आपल्याला लो लेवलला स्टॉक आहे, त्याच्या सपोर्टला आहे, इथून डाऊन पण जात नाहीये, पण कधी अपसाईडला घेऊ शकतो. ठीक आहे, याच्यामध्ये काय बाईंगची लेवल येऊ शकते, काय टार्गेट येऊ शकतं, डिस्कस करूया आपण. तर या स्टॉक मध्ये सगळ्यात आधी तुम्ही सुद्धा सेल्फ स्टडी करा आणि मगच याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी बघू शकता. ठीक आहे, आणि त्यासोबतच तुमचा काय व्ह्यू आहे या स्टॉकवर ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. बोरोसिल लिमिटेड बाईंग होऊ शकते नियर थ्री सिक्स्टी रुपीज. याच्यामध्ये स्टॉप लॉस तीनशे पन्नास येईल शॉर्ट टर्म मध्ये. आणि जर आपण इन्व्हेस्टमेंट पर्पज घेतला दोन महिने तीन महिने तर त्यानुसार स्टॉप लॉस हा अगदी मिनिमम तीनशे चाळीस पर्यंत येऊ शकतो, किंवा इन्व्हेस्टमेंट मध्ये मोस्टली स्टॉप लॉस राहत नाही, राईट. सो दहा वीस रुपये वर खाली झाल्यास इन्व्हेस्टमेंट मध्ये जास्त फरक पडत नाही. आणि त्यानंतर टार्गेट शॉर्ट टर्म मध्ये तीनशे ऐंशी चारशे प्लस येऊ शकतो. यानुसार बोरोसिल लिमिटेड हा स्टॉक आहे. तुमचा व्ह्यू नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि जो दुसरा स्टॉक आहे ज्याच्यात आपण इन्व्हेस्टमेंटसाठी बघू शकता तो आहे बोरो रेन्युएबल्स लिमिटेड, जो आपण चारशे साठच्या जवळ मागे इन्व्हेस्टमेंट पर्पज दिला होता, तो आता पाचशे पाच रुपये चालू आहे. आणि या स्टॉक मध्ये जे आहे आपल्याला जर आपण तीन ते चार महिन्याचा व्ह्यू घेतला तर या स्टॉक मध्ये तीन सहाशे चाळीस हे टार्गेट आपल्याला पाहायला भेटू शकतं. फक्त हे इलेक्शन वगैरे झाल्यानंतर जेव्हा मार्केट त्याच्या मेन लेवलला येईल त्यानंतर या स्टॉकमध्ये आपल्याला सहाशे सहाशे चाळीस प्लस टार्गेट नक्कीच पाहायला भेटू शकतं. सो हा इन्व्हेस्टमेंट म्हणून हा स्टॉक जेवढा खाली येईल तेवढा तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी बाय करू शकता. ठीक आहे, त्यानंतर याच्यामध्ये तुम्ही तुमचा पण स्टडी करून मगच इन्व्हेस्ट करा. ओके, सो यामध्ये जे आपण दोन स्टॉक पाहिलेले आहेत, बोरोसिल लिमिटेड आणि बोरो रेन्युएबल्स लिमिटेड, दोन्हीही बोरोसिल हे स्टॉक आहेत आणि दोन्हीमध्ये बोरो रेन्युएबल्स हा एक इन्व्हेस्टमेंटसाठी बेस्ट स्टॉक आहे. ठीक आहे, सो दोन्हीमध्ये तुमचा व्ह्यू काय नक्की कमेंट करा. हा हे जे हा जो व्हिडिओ आहे स्टडी पर्पज आहे, सो इन्व्हेस्टमेंट करताना नक्कीच तुम्ही स्टडी करूनच इन्व्हेस्ट करावी. आता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.